बघा, सरळ व्याजाने एका रकमेची दाम दुप्पट होण्यास साडेबारा वर्ष लागतात, तर त्याच रकमेची त्याच दराने चौपट रक्कम होण्यास किती वर्ष लागतील असा प्रश्न सोडवायचा कसा? त्याच रकमेची त्याच दराने चौपट रक्कम होण्यास किती वर्ष लागतील असा मुख्य प्रश्न आहे. लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता एक सूत्र आहे, जसं की शंभर कंसामध्ये पट वजा एक. आता प्रथमतः इथं आम्हाला पहिलं वाक्य बघा, सरळ व्याजाने एका रकमेची दाम दुप्पट होण्यास साडेबारा साडेबारा वर्ष लागतात, मात्र या व्यवहारातील व्याजदर काय हा प्रश्न. तेव्हा व्याजदर काढण्याचं एक साधं आणि सोपं सूत्र, व्याजदर बराबर शंभर पट वजा एक आणि छेदस्थानी काय तर प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत. लक्षात घ्या, शंभर दाम दुप्पट होण्यास म्हणजे पटीच्या ठिकाणी दोन वजा एक, तर मुदत किती वर्ष लागतात? साडेबारा. मग इथं बारा पॉईंट पाच दशांश अपूर्णांकामध्ये साडेबाराची ही मांडणी. लेकरांनो, शंभर कंसामध्ये ही गोळाबेरीज एक, छेदस्थानी बारा पॉईंट पाच, शंभर एक सोबत गुणिला म्हणजे शंभर एक शंभर, बारा पॉईंट पाच. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी एक शून्य घ्या किंवा एकावर एक शून्य असलेली संख्या दहा गुणिला घ्या, अर्थ तोच. असं केल्यानं छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह चाललं जाईल. हा भाग जातो आठ न लेकरांनो, म्हणजे आठ टक्के हा प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर आम्हाला प्राप्त झाला. आता गणित काय म्हणते की तीच रक्कम त्याच दराने चौपट होण्यास किती वर्ष लागतील, किती वर्ष लागतील म्हणजे आता या दुसऱ्या प्रकरणामध्ये आपल्याला मुदत विचारली, सूत्रामध्ये करायचा फे फेरबदल टिपून घ्या. इथं सूत्र तेच आहे, शंभर कंसामध्ये पट वजा एक छेदस्थानी. आता दुसऱ्या व्यवहारामध्ये आपल्याला मुदत विचारली म्हणून छेदस्थानी इथं व्याजदर मांडायला विसरू नका. कोणता मांडायचा व्याजदर? हा नुकताच गवसलेला. आता रक्कम त्याच दराने तीच रक्कम किती चौपट होण्यास, म्हणून इथं आता कंसामध्ये पटीच्या ठिकाणी चौपट म्हणजे चार मांडा, वजा एक छेदस्थानी नुकताच प्राप्त झालेला व्याजदर आठ.
म्हणजे शंभर कंसामधील ही वजाबाकी तीन छेदस्थानी आठ, शंभर आणि तीन यांचा गुणाकार आहे, हा गुणाकार तीनशे छेदस्थानी आठ आणि हा भाग जातो लेकरांनो सदोतीस पॉईंट पाच आणि हे उत्तर प्राप्त होते वर्षामध्ये. प्रश्नामध्ये त्याच रकमेची त्याच दराने चौपट रक्कम होण्यास किती वर्ष लागतील, अर्थात मुदत विचारली, त्याचं उत्तर सदोतीस पॉईंट पाच वर्ष अर्थात साडो साडे सदोतीस वर्ष. ओके. दाम दुप्पट तिप्पट चौपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.